कन्हान मनसर मार्गावर गोवंशाची निर्दयीपणे अवैध वाहतूक करणाऱ्या 12 चाकी ट्रकवर स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी गुरुवारी सायंकाळी मोठी कारवाई केली आहे. मध्य प्रदेशातून नागपूरकडे अवैधपणे जनावरे नेणाऱ्या या ट्रकला अडवून पोलिसांनी 58 गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. या कारवाईत 2 आरोपींना अटक करण्यात आली असून 46,71,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गुप्त माहितीवरून पोलिसांची तत्पर कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेने पथक गुरुवारी सायंकाळी कन्हान परिसरामध्ये नियमित पेट्रोलिंग करत होते. त्याचवेळी गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की एका पांढऱ्या व लाल रंगाच्या 12 चाकी ट्रकमध्ये गोवंशीय जनावरे निर्दयीपणे कोंबून कत्तलीसाठी नागपूरकडे नेली जात आहे. माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित कारवाई करत टोल नाक्यावर नाकाबंदी केली. नाकाबंदी ट्रक क्रमांक MP 09 HH 8104 अडवून तपासणी केली असता ट्रकमध्ये क्रूरतेने दोरीनं बांधून ठेवलेल्या पांढऱ्या, लाल, काळ्या व कोशा रंगाच्या 58 गोवंशीय जनावरांचा साठा सापडलाय. जनावरांना अत्यंत क्रूरपणे बांधून ठेवलेलं होतं, ज्यामुळे तस्करीचा निर्दयी प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी घटनास्थळावर पंचनामा करून ट्रकसह 46,71,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. जप्त केलेल्या जनावरांना तातडीनं सुरक्षा पुरवण्यासाठी देवलापार येथील गोशाळेत हलवण्यात आलाय. या प्रकरणी कन्हान पोलीस स्टेशनमध्ये 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक आरोपीचं नाव अस्लम अब्दुल हकीम खान व शहजाद फन्ना खा मसुरी आहे आणि व फरार आरोपींचे नाव अनीस खा व आरिफ उर्फ अनु खान असं आहे. पोलिसांनी फरार आरोपीच्या अटकेसाठी शोध मोहीम सुरू केली असून तस्करीच्या मुळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. गोवंश तस्करीच्या घटना सातत्यानं घडत असल्यामुळे स्थानिक जनतेत तीव्र संताप व्यक्त होते आहे. पोलिसांच्या या यशस्वी कारवाईबाबत कौतुक होत असले तरी अशा घटनांवर कायमस्वरूपी आळा घालण्यासाठी शासनाने कठोर पावले उचलावावी अशी मागणी होते आहे. जनावरे कत्तलीखान्यापर्यंत पोहोचवण्यापूर्वीच अशा अवैध वाहतुकीला थांबवणं अत्यावश्यक असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. गोवंश तस्करी थांबणार कधी कधी? शासन आणि प्रशासन या मुद्द्यावर ठोस कारवाई करणार का? असे गुन्हे रोखण्यासाठी कडक कायदे आणि अंमलबजावणी होईल का? या प्रकरणाने पुन्हा एकदा अवैध तस्करीचा मुद्दा प्रकाश झोत्यात आणला आहे असून प्रशासनावर प्रश्नचिन्ह उभे केले जात आहे. Garja Maharashtra 24 news करिता बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.